महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेतर्फे मागील 12 वर्षांपासून राज्यातील ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या संगणक परिचालकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी यावेळेस महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. 21 फेब्रुवारी 2024ला आझाद मैदान मुंबई इथे बेमुदत धरणं आंदोलन करण्याचा यामध्ये इशारा देण्यात आला आहे. नागपूरला हिवाळी अधिवेशनादरम्यान झालेल्या लेखी आश्वासनामध्ये 28 डिसेंबरला आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आझाद मैदानावर आंदोलनस्थळी येऊन दिलेलं आश्वासन हे 2023 1 मार्चला दिलेलं होतं. यानुसार काम करून संगणक परिचालकांचा प्रश्न सोडवण्याचं त्यांनी आश्वासनही दिलं होतं. मात्र ते पूर्ण न झाल्यानं यावेळेस धरणं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावलकर समितीच्या अहवालानुसार ग्रामविकास विभागानं वित्त विभागासाठी पाठवलेले ग्रामपंचायतीच्या सुधारित आवृत्त्या फाईलला त्वरित मंजुरी करून संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन देण्याबाबत आणि संगणक परिचालकांना सुधारित आवृत्ती बंधनातून कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मिळेपर्यंत मासिक मानधन देण्याबाबत या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. बुधवारी 21 फेब्रुवारी 2024ला सकाळी 11 वाजेपासून आंदोलनकर्ते संपूर्ण महाराष्ट्रभरातून यावेळेस येणार आहेत. Vedhnews साठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू.